आपल्याला माणुसकीचा माणूस पाहिजे.
काय वाटतं, कोण खासदार म्हणून निवडून येईल दिल्लीत? कोण सक्षमपणे इकडच्या जनतेचं नेतृत्व करू शकतो?
आढळराव पाटील.
का बरं?
आमचा विश्वास आहे त्या हिशोबाने. अमोल कोल्हे आत्ता आत्ता आलेत ते राजकारणात, त्यांना काय अनुभव काय आहे? आता भले त्यांचं काय अनुभव हे माहित नाही, पण आमचा अनुभव सांग की आढळराव पाटील यायला पाहिजे.
दादा, काय वाटतं, कोण निवडून येईल?
आढळराव येतील. अब की बार 400 पार.
आढळराव पाटील का बरं?
येणारच, यायला पाहिजे.
आढळराव पाटील का बरं? आढळराव पाटील काम चांगलंच त्यांची आणि राष्ट्रवादी आणि दादांसोबत आम्ही. तसं बघायला गेलं तर मग पवार साहेबांनी एकीकडनं अमोल कोल्हेंना रिंगणात उतरवले, तरी आढळराव पाटील येतील. म्हणजे आढळराव पाटील यंदाच्या वर्षी दिल्लीत गरजणार.
शिवाजीराव आढळराव पाटील.
का बरं?
त्यांनी रोड केले, वस्तीमध्ये जागा दिले, मारुती आबा तुपे भारी माणसं आहे.
मोदी सरकार अवश्य येणार. अब की बार 400 पार.
तर कुठेतरी आढळराव पाटील येतील?
यायलाच पाहिजे.
का बरं?
का येतील? कारण की ते आता बीजेपीला कनेक्ट असल्यामुळे आमचं वोटिंग गेलं तर बीजेपीलाच जाणार आणि अवश्य ते झालं पाहिजे. बाहेरचं सगळं पाहता, विदेशात, देश विदेशात पाहता, कारण की मोदीजींची भरपूर छान क्रेज आहे.
आढळराव पाटील.
का बरं?
त्यांचे काम चांगले इथं, का की ते लोकांना व्यवस्थित बघतात. ते त्यांचं जे रस्त्याचं काम वगैरे आहे ते व्यवस्थित करतात ते, त्यामुळे ते मला वाटतं तेच येणार निवडून.
बाबा, एकंदरीतच काय वाटतं, कोण निवडून येईल?
आढळराव पाटील येतील म्हटलं.
का बरं?
का बाबा, त्यांचं कार्य चांगलं आहे.